स्त्रीत्व आहे बहुमोलाचे, नका म्हणू हो अभागिणीचे. स्त्रीत्व आहे बहुमोलाचे, नका म्हणू हो अभागिणीचे. काढू नका गर्भातून मुलीला, कोण चालवील वारसा आपुला. काढू नका गर्भातून मुलीला, कोण चालवील वारसा आपुला. स्त्री आहे जननी मानवतेची, आली वेळ तिच्या सत्व परीक्षेची. स्त्री आहे जननी मानवतेची, आली वेळ तिच्या सत्व परीक्षेची. मातृत्वाने द्यावे स्त्री गर्भास जीवदान, यातच होईल स्त्रीत्वाचा सन्मान. मातृत्वाने द्यावे स्त्री गर्भास जीवदान, यातच होईल स्त्रीत्वाचा सन्मान. स्वाभिमान आपुला आपण जपावा, सद्भाग्यानेच स्त्री जन्म यावा. स्वाभिमान आपुला आपण जपावा, सद्भाग्यानेच स्त्री जन्म यावा. सद्भाग्यानेच स्त्री जन्म यावा.
Thank you. वाह, क्या बात है. आज आपल्याबरोबर आलेले आहेत ॲडव्होकेट माया संजय पार्डीकर नांदेडहून. खूप thank you by the way मायाताई. मी आता तुम्हाला ताईच म्हणत जाईन. छान चालेल ना तुम्हाला?
हो, चालेल.
<laughs> येस. मला तुमचं कौतुक यासाठी करायचंय कारण तुमच्या तुमच्यामुळे आज माझ्या एपिसोडची इतकी सुंदर सुरुवात झालेली आहे ना, छान या इतक्या गोड कवितेनं. आणि एक स्त्री गेस्ट आहे आणि स्त्री होस्ट आहे आणि आपण स्त्रीत्वाच्या कवितेनं सुरुवात केली आहे, याच्याहून छान काय असेल. फारच कमाल. मला तुम्हाला आधी thank you म्हणायचं की तुम्ही नांदेडहून आलेला आहात पॉडकास्टसाठी. मित्रमैत्रिणींनो, जे सगळे लिस्नर्स आहेत त्या सगळ्यांना मला सांगायचं की तुम्ही माझ्यावरती प्रेम करता. आपलं असं आता मस्त असं पॉडकास्टचं एक कट्टा आपल्याला जमून गेलेला आहे आणि तुम्ही दर शनिवारी पॉडकास्टचा एपिसोड ऐकतच असता, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना thank you. पण माझ्याबरोबर मला असं सांगायचं की आपण मोठ्या मोठ्या लोकांच्या बरोबर गप्पा मारतच असतो, मालिकांमधून काम करणाऱ्या नरेटर्स, रायटर्स, स्टोरीटेल बरोबर ज्यांनी
Sample complete. Ready to continue?